ओम नमः शिवाय. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बघा मित्रांनो, ही मूर्ती बाळूमामाची आहे. आम्ही दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही पण दर्शन घ्या.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आम्ही सहपरिवार बाळूमामाचे दर्शन घेण्यासाठी शिवारे गावाला निघालेलो आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बाळूमामाचे दोन तीर्थक्षेत्र आहेत. एक आहे आदमापूर येथे आणि दुसरे आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शाहुवाडी तालुक्यामधील शिवारे गावामध्ये. आज आम्ही शिवारे गावामध्ये जाऊन बाळूमामाचे दर्शन घेणार आहे आणि तुम्हाला देखील बाळूमामाचे दर्शन दाखवणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आम्ही थांबलो आहे. इथे भरपूर सावली आहे. तुम्हाला हे झाड दिसत असेल, हे करंजाचे झाड आहे आणि या ठिकाणी भरपूर सावली आहे. या सावलीमध्ये आल्यानंतर एकदम फ्रेश आणि शांत वाटले. आम्ही थोडा वेळ आराम केला आणि आता आम्ही शिवारे गावाच्या दिशेने प्रवासाला सुरुवात करत आहे. तर चला मित्रांनो, शिवारे गावामध्ये जाऊन बाळूमामाचे दर्शन घेऊया. आम्ही आता बांबवड्यामधून पुढे आलेलो आहे आणि शिवारे गावाच्या दिशेने निघालेलो आहे. शिवारे गावाच्या दिशेने जाणारा रोड शेतामधून जातो. रोडच्या दोन्ही साईडला हिरवीगार झाडे आणि ऊसाची शेती, हरभरा आणि मक्याची शेती आहे. या हिरव्यागार निसर्गामधून प्रवास करायला खूप मजा येते. तर मित्रांनो, आता शिवारे गावाच्या दिशेने प्रवासाला सुरुवात करूया आणि तुम्हाला देखील दाखवणार आहे. हा रोड शेतामधून जातो, त्यामुळे रोडच्या दोन्ही साईडला हिरवीगार झाडे आणि हिरवागार निसर्ग आहे. तर चला मित्रांनो, या रोडने पुढे जाऊन शिवारे गावामध्ये जाऊन बाळूमामाचे दर्शन घेऊया. मित्रांनो, तुम्हाला रोडच्या दोन्ही साईडने हिरवीगार झाडे दिसत असतील. हा निसर्ग जपल्यामुळे रोडच्या साईडला झाडे भरपूर वाढलेले आहेत आणि अशा रोडने प्रवास करायला खूप मजा येते. आता आम्ही बांबोड्यापासून तीन किलोमीटर पुढे आलेलो आहे आणि आता एक किलोमीटर अंतर पार केल्यानंतर सरूड गाव येते. सरूडमधून पुढे गेल्यानंतर आणखी एक गाव येते. त्या गावाचे नाव काय मला माहिती नाही आणि ते गाव पार करून पुढे गेल्यानंतर शिवारे गाव येते. बघा मित्रांनो, या ठिकाणी सर्वत्र शेतामध्ये घरे आहेत आणि घराच्या साईडला ऊसाची शेती आहे. दुपारी भरपूर ऊन आहे तरी सुद्धा अशा रोडने प्रवास करायला गारवा वाटतो. शिवारे गावामध्ये आम्ही पोहोचलेलो आहे आणि बाळूमामाच्या मंदिराजवळ आम्ही आलेलो आहे. तर मित्रांनो, तर गाडी वरती घेऊन जाऊया आणि एका ठिकाणी पार्क करून मग बाळूमामाचे दर्शन घेऊया. समोर तुम्हाला बाळूमामाचे मंदिर दिसत असेल. मंदिराच्या चारी बाजूने शेती आहे, हिरवागार निसर्ग आहे. आता आपण मंदिरामध्ये जाऊन बाळूमामाचे दर्शन घेऊया.
शिवारे येथील बाळूमामाच्या मंदिरामध्ये आम्ही पोहोचलेलो आहे. तर शिड्या चढून वरती जातो आणि तुम्हाला दाखवतो हे मंदिर. बघा मित्रांनो, मंदिर भरपूर मोठे आहे. ओम नमः शिवाय. आपण पुढे जाऊन हे मंदिर आणि बाळूमामाचे दर्शन घेऊया. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बघा मित्रांनो, या ठिकाणी बाळूमामाची पालखी आहे आणि ही पालखी दर अमावास्याला निघते. या ठिकाणी दर अमावास्याला भरपूर भाविक येतात आणि इथे महाप्रसाद पण असतो. तर आपण पुढे जाऊन बघूया हे मंदिर आणि बाळूमामाचे दर्शन घेऊया. या ठिकाणी बाळूमामाचा फोटो आहे, लाकडाचा साप पण आहे. बघा मित्रांनो, हा आहे लाकडाचा साप आणि या ठिकाणी घोंगडे चप्पल पण आहे. हे सर्व बाळूमामाचे आहे. आता आपण बाळूमामाचे दर्शन घेऊया. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमुक्षीयमामृता. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, ही आहे बाळूमामाची मूर्ती. आपण अजून पुढे जाऊन ही मूर्ती बघूया. या ठिकाणी ढोल आहे. हा ढोल आरतीवेळी वाजवला जातो. बघा मित्रांनो, हे पालखीचे साहित्य आहे. तर आपण आणखी पुढे जाऊन बाळूमामाचे दर्शन घेऊया. इथे बाळूमामाचे चरणस्पर्श पादुका आहेत आणि पुढे बाळूमामाची मूर्ती आहे. ओम नमः शिवाय. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बघा मित्रांनो, ही मूर्ती बाळूमामाची आहे. आम्ही दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. सुंदर अशी ही मूर्ती आहे आणि हा मंदिर परिसर आहे. आता आम्ही बाळूमामाच्या मंदिराच्या साईडला
या ठिकाणी दत्त माऊली, गणपती बाप्पा, बजरंगबलीचे मंदिर आहे. बघा मित्रांनो, सुंदर अशा मूर्ती आहेत. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमुक्षीयमामृता. ओम कर्पूरगौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम.
बघा मित्रांनो, सुंदर अशा मूर्ती आहेत. आता आम्ही सर्व मूर्त्यांचे दर्शन घेतलेले आहे. दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही एका छोट्या हॉटेलमध्ये आलो आणि या ठिकाणी नाश्ता केला आणि आता नाश्ता करून आम्ही घरी जाणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय शंभूराजे.